नवी दिल्लीत उद्यापासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. अधिवेशनाच्या पूर्वी महत्त्वाच्या राष्ट्रीय मुद्द्यांवर आणि कामकाजावर चर्चा करण्यासाठी सरकारनं आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलं. राज्यसभेतले सभागृह नेते जे पी नड्डा, केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू, संसदीय कामकाज राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल आणि डॉक्टर एल मुरुगन यावेळी उपस्थित होते. काँग्रेस नेते जयराम रमेश, द्रमुकचे तिरुची शिवा, तृणमूल काँग्रेसच्या नेत्या सागरिका घोष आणि समाजवादी पक्षाचे खासदार राम गोपाल यादव यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे घटक पक्षांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. आज सर्वपक्षीय नेत्यांनी केलेल्या अनेक सूचना सरकारनं लक्षात घेतल्या आहेत असं किरेन रिजिजू यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. हे वर्षातलं पहिलं सत्र असून उद्या राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं या अधिवेशनाची सुरुवात होईल. अधिवेशनादरम्यान सभागृहाचं कामकाज सुरळीत चालवण्यासाठी सहकार्य करण्याची आणि योगदान देण्याची विनंती सर्व पक्षांना केल्याचं त्यांनी सांगितलं.
साल का पहला पार्लियामेंट सेशन है, तो शुरुआत अट्ठाईस तारीख यानी कि कल आदरणीय राष्ट्रपति जी का अभिभाषण से शुरू होगी. Joint session of the Parliament कल ग्यारह बजे तय किया गया है और उनतीस तारीख को इकोनॉमिक सर्वे पेश किया जाएगा और एक तारीख जो तय किया गया है नरेंद्र मोदी जी का सरकार आने के बाद फर्स्ट फरवरी, एक फरवरी को आम बजट पेश किया जाएगा.
एक फेब्रुवारीला दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाईल. या अधिवेशनाचा पहिला टप्पा येत्या तेरा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे, तर दुसऱ्या टप्प्याचं कामकाज नऊ मार्च ते दोन एप्रिल या कालावधीत निश्चित केलं आहे. केंद्रीय